मुंबईच्या गजबजलेल्या सकाळी एक साधा पण आत्मविश्वासाने ओथंबलेला आवाज कानावर येतो. आंटी, भाजीला तडजोड नाही, चांगली कोथिंबीर द्या आणि भाव कमी करा. हा आवाज होता आश्लेषाचा. गावाहून मुंबईत आलेली असलेली एक तरुणी, जिच्या डोळ्यांत स्वप्न होती पण पाय जमिनीवर घट्ट रोवलेले होते. तिच्या हातात नेहमी तिचं स्केचबुक असायचं, जिथे ती मुंबईच्या धकाधकीतही सौंदर्य शोधत असे. दुसरीकडे अर्जुन, एक IT engineer, ज्याचं आयुष्य वेळापत्रकात अडकलं होतं. पुण्याच्या उच्चभ्रू कुटुंबातून आलेला अर्जुन एक तरुण होता, ज्याला आयुष्य खूप सोपं आणि नियोजित हवं होतं. त्याला नवी गोष्ट अजिबात आवडत नसे. कुठेही गोंधळ नको, फक्त स्थिरता पाहिजे, हे त्याचं ब्रीदवाक्यच. त्यांची पहिली भेट एका आर्ट गॅलरीत झाली. आश्लेषा एका कोपऱ्यात आपल्या कलेमध्ये गुंग होती आणि अर्जुन आपले मित्र हरवल्यासारखा गोंधळलेला होता. त्याला तिचं काम पाहून काहीतरी वेगळं जाणवलं. तो तिच्या जवळ जाऊन विचारतो, हे चित्र काय दाखवतं? आश्लेषा तिच्या सामान्य स्वभावानुसार म्हणाली, तुला काय वाटतं ते पाहायचं आहे. मी सांगितलं तर तुझं मत कसं समजेल? अर्जुन थोडा गोंधळला, पण त्याला तिचं उत्तर आवडलं. त्या क्षणापासून त्यांचं नातं सुरू झालं. गोंधळलेला अर्जुन आणि स्वच्छ दृष्टिकोन असलेली आश्लेषा. अर्जुनने हळूहळू तिच्या जगण्याच्या पद्धतीत रस घेतला. आश्लेषा त्याला वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला न्यायची. लोकल ट्रेनमधील प्रवास, घाटकोपरच्या चहा स्टॉलवर गप्पा, रस्त्यावरचं वडापाव खाणं अर्जुनसाठी हे नवीन होतं. तो तिच्या जगण्याच्या साधेपणावर फिदा झाला, तर आश्लेषाला अर्जुनचं शांत, संयमी व्यक्तिमत्व आवडलं. एक दिवस एका ठिकाणी सूर्यास्त पाहताना अर्जुनने तिला विचारलं, तू इतकी सकारात्मक कशी राहतेस? तुझ्या जगण्यात इतकी धडपड आहे, पण तुझ्या डोळ्यांत कधी थकवा दिसत नाही. आश्लेषा हसत म्हणाली, माझ्या स्वप्नांना पूर्ण करण्याचा विचार मला थकू देत नाही. अर्जुनने आश्लेषाला लग्नासाठी विचारलं. आश्लेषा क्षणभर गप्प झाली. ती म्हणाली, अर्जुन, लग्न म्हणजे आयुष्यभराची जबाबदारी आहे. मला काही प्रश्नांची उत्तरं हवी आहेत. तू माझं स्वातंत्र्य आणि माझी ओळख जपशील का? तू मला बदलायचा प्रयत्न तर करणार नाहीस ना? अर्जुनने ठामपणे उत्तर दिलं, मी तुझ्यावर प्रेम केलंय, तुझ्या स्वप्नांवर नाही. मी तुला बदलणार नाही. मग आश्लेषाने होकार दिला, पण ती मनातून थोडी साशंक होती. लग्नानंतर आश्लेषा पुण्याला अर्जुनच्या कुटुंबासोबत राहायला आली. सुरुवातीला सर्व काही ठीक होतं, पण हळूहळू अडचणी उभ्या राहू लागल्या. अर्जुनच्या घरचं वातावरण आश्लेषासाठी खूप कठीण होतं. अर्जुनच्या आईला वाटत होतं की आश्लेषाने सून म्हणून तिच्या कर्तव्यांचा मान राखायला हवा. एके दिवशी अर्जुनची आई म्हणाली, आमच्या घरातल्या स्त्रिया नेहमी कुटुंबाला प्राधान्य देतात. हे असं बाहेरचं काम चालणार नाही. हे घर सांभाळणं तुझं काम आहे. आश्लेषाने शांतपणे उत्तर दिलं, आई, घर सांभाळणं माझं कर्तव्य आहे, पण माझं स्वतःचं आयुष्य जगणं हा माझा अधिकार आहे. अर्जुनने कधीच या संघर्षाला तोंड दिलं नव्हतं. तो मधल्या मार्गावर उभा राहिला. ना तो आईला काही म्हणू शकला, ना आश्लेषाला पाठिंबा देऊ शकला. आश्लेषाला एका मोठ्या आर्ट प्रोजेक्टसाठी परदेशी जाण्याची संधी मिळाली. तिने अर्जुनला सांगितलं, हे माझं आयुष्य बदलू शकतं. अर्जुन तिला विरोध करत म्हणाला, आणि आपलं हे नातं कसं टिकणार? तुझ्या स्वप्नांसाठी तू आपलं घर, कुटुंब सगळं मागे सोडायला तयार आहेस का? आश्लेषाने ठामपणे सांगितलं, अर्जुन, मी तुझं घर सोडत नाहीये, पण मला माझं अस्तित्व गमवायचं नाहीये. जर हे नातं मला बांधून ठेवत असेल तर ते प्रेम नाही. त्याच रात्री त्यांच्यात मोठा वाद झाला. आश्लेषा रडत म्हणाली, तुझं प्रेम मला पंख देईल असं वाटलं होतं, पण ते मला पिंजऱ्यात अडकवतंय. आश्लेषा प्रोजेक्टसाठी परदेशी गेली आणि अर्जुनने तिला थांबवण्याचा प्रयत्नही केला नाही. काही महिन्यांच्या या विरहात दोघंही बदलले. अर्जुनने त्याच्या आईशी मनमोकळं बोलून तिच्या अपेक्षांबद्दल त्याचं मत मांडलं. त्याला कळलं की तो आश्लेषाला प्रेमात अडकवण्याचा प्रयत्न करत होता. दुसरीकडे आश्लेषालाही समजलं की अर्जुन फक्त स्वतःच्या चौकटीतून विचार करत होता. त्याला त्याच्या विचारांमध्ये बदलायला वेळ हवा होता.
आश्लेषाच्या परतल्यानंतर अर्जुनने तिच्यासमोर मोकळ्या मनाने कबुली दिली, माझं प्रेम कमी नव्हतं, पण ते अपुरं होतं. मी तुला जसं आहे तसं स्वीकारायला तयार आहे. आश्लेषानेही उत्तर दिलं, मी तुझ्या नात्याची जबाबदारी स्वीकारते, पण त्या बदल्यात मला माझ्या स्वप्नांची किंमत चुकवायची नाही आहे. दोघांनी एका नवीन नात्याची सुरुवात केली, जिथे समतोल होता आश्लेषाच्या स्वप्नांना आणि अर्जुनच्या स्थिरतेला. त्यांनी एकमेकांना बदलण्यासाठी नाही, तर एकमेकांना समजून घेण्यासाठी एकत्र येण्याचं ठरवलं. खरं प्रेम फक्त सहवासात नाही, तर एकमेकांना जसं आहे तसं स्वीकारण्यात आणि परस्परांच्या स्वप्नांना बळ देण्यात असतं. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि जर तुम्हाला कथा आवडली असेल तर कृपया लाईक करा आणि कल्पनेतील जीवनकथा या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी अशाच नवनवीन कथा घेऊन येऊ. धन्यवाद.